अवलंब करून आपण देशाची सेवा करू शकतो असंही ते म्हणाले. भाजपा संघटन पर्व अंतर्गत सदस्य नोंदणी अभियानामध्ये भाजपानं महाराष्ट्रात एक कोटी दोन लाख सदस्य नोंदणी पूर्ण केल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. मुंबईत पत्रकार परिषदेत बावनकुळे यांनी आज ही माहिती दिली. या अभियानात सर्व समाजातल्या नागरिकांनी सदस्य नोंदणी केली असल्याचं त्यांनी सांगितलं. ही संख्या पाहता नागरिकांचा भाजपावर असलेला विश्वास दिसून येतो असं त्यांनी म्हटलं आहे. संघटन पर्व अंतर्गत भाजपाचं लक्ष्य दीड कोटी सदस्य नोंदणीचं आहे, म्हणून उद्यापासून आपण स्वतः आणि कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण अठरा तारखेपर्यंत राज्याच्या दौऱ्यावर जाणार आहोत. पुढील पंधरा दिवसात आणखी एकावन्न लाख सदस्य नोंदणी पूर्ण करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी पक्षाच्या फेररचनेबद्दल माहिती देताना पक्ष पाच लाख सक्रिय सदस्यत्व सुरू करणार असल्याचं सांगत या सदस्यत्वाशिवाय बूथ अध्यक्ष ते प्रदेशाध्यक्षपर्यंत सर्वांना हे सक्रिय सदस्यत्व गरजेचं असणार आहे अशी माहितीही त्यांनी दिली. मार्चपर्यंत भाजपाचं संघटन पर्व पूर्ण होईल असा विश्वास बावनकुळे यांनी यावेळी व्यक्त केला. राष्ट्रीय.